हाय, हॅलो आणि नमस्कार. मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आम्ही चाललो आहे गावाकडे. आता बॅग भरलेली आहे आणि इथून पुढे माझे ब्लॉग जे आहे ते रोज येतील, पण टायमिंग काय अजून फिक्स केलेला नाही, परंतु जसा टाईम भेटेल तसं मी ब्लॉग टाकत जाणार आहे. तर आम्ही गावाकडे निघालेलो आहो. निघालो म्हणजे अजून टाईम आहे, तर आवरायचं आहे आणि बॅग वगैरे भरलेला आहे. तरी माझी मुलगी छोटी 1.5 वर्षाची, तिला कळालं आहे आता कुठंतरी जायचं आहे म्हणून दोन्ही हातात शूज घेऊन ती चालली आहे. तर चला, आता वाजले 4 वाजलेत तर आता वाजले 4 आणि निघायचं आहे आम्हाला थोड्या वेळामध्ये. तर घरातली कामं आवरता आवरताच खूप टाईम झाला आणि असंच आवरलं आहे मी आता. तर बघूया किती वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो. तर काही दिवस आता सुट्ट्या आहेत श्लोकलासुद्धा. श्लोक म्हणजे माझा मुलगा आणि माझ्या मुलीचं नाव श्रव्या आहे. तसं आता आम्ही सकाळीच निघणार होतो, परंतु मिस्टरांचं काम पण चालू होतं, वर्क फ्रॉम होम असतं 2-3 दिवस, त्यामुळे. आणि दुपारी निघायचं म्हटलं की ऊन खूप होतं, मुलांचे खूप हाल होतात. तर आता वाजलेले आहेत 4 आणि आता आम्ही निघालो आहे. बॅग वगैरे सगळ्या हॉलमध्ये नेऊन ठेवल्यात. तर आता कसं अक्षय तृतीयासुद्धा आहे, त्यामुळे मग गावाकडे चाललो आहे आता. तर आवरलेलं आहे सगळं. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला आता बघूयात. आणि भयान असा आभाळ आलेला आहे बाहेर, तर पाऊससुद्धा चालू झालेला आहे. म्हणजे पहिल्यांदा पाऊस सुरू झाला, आम्ही निघालोय, लगेच पाऊस चालू झालेला आहे. तर बघू शकता. आणि आता सुट्ट्या आहेत, जोडून सुट्ट्या आहेत बऱ्याच जणांना, त्यामुळे गावाकडे जाण्याची खूप हे गर्दी वगैरे असते रस्त्याने. तर बघूयात आता किती वेळ होतो आणि कसं म्हणजे काय होतं ते. तर तुम्हाला माझे उद्यापासून सगळे ब्लॉग जे असतात तर ते मी टाकत जाईल गावाकडचे, किंवा माझे डेली ब्लॉग मी इथून पुढे शेअर करत जाईल. तर वातावरण नंतर खूप छान झालं, थोडासा पाऊस झाला. तर बघू शकता अधूनमधून पाऊस पण चालू आहे. आणि पहिला पाऊस असं वाटतं जून महिना आहे, खूप छान वाटत होतं. त्यानंतर घरातली कामं वगैरे सगळे आवरलेली होती आणि खूप लेट झालं निघायला, मग 4 वाजले होते. त्यानंतर बघू शकता तुम्ही वाघोलीमध्ये खूप ट्रॅफिक होतं. तर मुलांना घेऊन जायचं, प्रवास करायचं म्हटलं की खूप हाल होतात. त्यानंतर आम्ही पोहोचलो आहे सुप्यामध्ये. नगरच्या अलीकडं आहे सुपा बेकरी. ज्या बेकऱ्या असतात त्या खूप फेमस आहे सुप्यामध्ये. त्यानंतर आम्हाला तिथे चहा घ्यायचा, परंतु खूप गर्दी होती. तर आम्ही थोडंसं पुढं सुप्यामध्येच एका ठिकाणी चहा घेतला आणि आम्ही चहा आणि इथल्या टोस्ट वगैरे बिस्किट जे असतात ते खूप छान असतात. सुप्यामध्ये बेकऱ्या ज्या असतात त्या खूपच फेमस आहेत. तिथले टोस्ट, खारी जे बिस्किट वगैरे असतात ते तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा, कोणत्याही बेकरीमधले खूपच मस्त आहेत. तर इथे बघू शकता. तर आम्ही निघालो, चहा वगैरे घेतला, टोस्ट खाल्ला तिथे चहासोबत. त्यानंतर सूर्य मस्त मावळतीला गेलेला आहे, डोंगर आहे तिथे, सुप्यामध्ये खूप सारे डोंगर आहेत.
त्यानंतर मग एकदम दिवस मावळायला गेला होता, तर आम्हाला खूप अंधार पडेल कदाचित. तर हा व्हिडिओ जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी पोस्ट करेल मी किंवा अपलोड करेल, कारण उशीर होणार आहे आणि त्यामुळे मग एडिटिंग वगैरे केलेला होता आणि उद्याचासुद्धा मी यामध्येच ॲड करणार आहे, म्हणजे अक्षय तृतीयाचा. तर बघू शकता अंधार पडायला लागलेला आहे, भयान असा अंधार पडला आहे आणि खूपच म्हणजे गर्दी पण होती. त्यामुळे मग नंतर मग आम्ही जेवणंसुद्धा बाहेरच करायचं ठरवलं, कारण खूप उशीर होणार होता. तर खूप अंधार पडला आहे, मुलंसुद्धा परेशान करतात असा अंधार वगैरे असेल तर मग. तर बघू शकता त्यानंतर हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. तर तिथे घेतले आम्ही शेवभाजी, रोटी आणि जिरा राईस घेतलेला होता. तर अशा प्रकारे आम्ही तिथे गार्डन होतं छोटंसं, तिथे मुलं खेळली आणि जेवण वगैरे झाल्यावर आम्ही लगेच निघालो. त्यानंतर मग तर आता सकाळ घरी पोहोचलो, त्यानंतर शूटच केलं नाही. आता रात्री म्हणजे येऊन डायरेक्ट झोपलो. त्यानंतर मग सकाळी बघू शकता सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळचं वातावरण, चहा बनवायचा आहे सकाळचा इथे. तर मी आले आहे गवती चहा घेण्यासाठी आणि खूप छान असं वातावरण आहे सकाळचं. मस्त गुलाबाचे फुलं आहेत, जे गावरान गुलाब असतं तो गुलाब, गावठी गुलाब एकदम मस्त फुललेला आहे. गवती चहासुद्धा खूप छान आहे आणि चहा बनवायचा होता तर मस्त ताजा ताजा गवती चहा इथे मी घ्यायला आले, एकदम घरासमोरच आहे. तर तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील, आवडला हा व्हिडिओ तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. इथून पुढे मी रोज माझे ब्लॉग, डेली ब्लॉग जे असतात ते टाकत जाईल. टायमिंग वगैरे मी काय अजून ठरवलेला नाही, जसं मला शक्य होईल तसं मी सध्या टाकेल, नंतर सांगेल. आणि चॅनलचं नावसुद्धा मला चेंज करायचं आहे, Raavi's lifestyle वगैरे असं काहीतरी नाव टाकेल मी नंतर. त्यानंतर सकाळी उठल्यावरती सासूबाई लागल्या होत्या. आज कसं अक्षय तृतीया आहे आणि त्यानंतर मग पुरण शिजवायला ठेवलेला आहे त्यांनी, कारण उपवास करू जेवू घालायचा असतो. तर 10 वाजेपर्यंत तरी स्वयंपाक झाला पाहिजे, त्यामुळे त्या लवकरच लागल्या. त्यानंतर डाळ शिजवून घेतलेली आहे पुरणासाठी. इथे आमटीचा मसालासुद्धा काढलेला आहे. खूप छान अशी आमटी होते. शक्य झालं तर नक्कीच टाकेल, नाही झालं तर मग मी व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे एक व्हिडिओ मागे, त्याच पद्धतीची आमटी असते, थोडासा बदल असेल कदाचित. तर त्यानंतर मग सासूबाईंनी गरम गरम पुरण काढून घेतलं चाळणीतून. त्यानंतर भज्याचा मसाला काढला आणि सगळे वाटण वगैरे जे आहे ते सुद्धा मी करून घेतले. त्यानंतर मग अशी केळी आणि कऱ्हा जो असतो अक्षय तृतीयेसाठी तो भरून ठेवला आहे, त्यावरती नैवेद्य पाणी घातले आतमध्ये आणि वरून नैवेद्य ठेवून त्याची पूजा केली. त्यानंतर देवाऱ्यामध्ये सुद्धा मस्त अगरबत्ती वगैरे लावून नैवेद्य ठेवलेला आहे. त्यानंतर कुरडई, पापड, पुरणपोळ्या त्यांनीच केल्या होत्या. तर इथे मी भजे काढून घेत आहे. उपवास करूसुद्धा आता आलेला आहे जेवणासाठी, कारण उपवास करू जेवल्याशिवाय जेवायचं नसतं. आंब्याचा रस केला नाही म्हणून इथे आंब्याच्या फोडी दिलेल्या आहेत चिरून. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त असं जेवण होतं.
पुरणपोळी, भजे कुरडई, आमटी भात, कुरडई पापड अशा प्रकारचं. आणि तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. उद्यापासून आपले ब्लॉग जे आहे ते कंटिन्यू येणार आहेत. तर टायमिंग वगैरे काही माहीत नाही मला, परंतु मी